अर्धापूर तालुक्यातील मालेगाव परिसरात वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. अर्धापूर तालुक्यातील मालेगाव परिसरात वादळी वाऱ्यामुळे केळीच्या बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून झालेल्या नुकसानीची पाहणी व पंचनामे करून सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. अर्धापूर तालुक्यातील सावरगाव येथील शेतकरी युवराज शंकरराव आबादार तसेच देगाव कुराडा येथील शेतकरी भगवान माधवराव कदम यांच्या केळीच्या बागांचं वादळी वाऱ्यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. DSP news लाईव्हचे नांदेड जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम यांनी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जाऊन झालेल्या नुकसानीची माहिती ही फोटो आणि व्हिडिओच्या माध्यमातून सहाय्यक कृषी अधिकारी यांना देण्याचं काम केलं आहे. यावेळी झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी सहाय्यक कृषी अधिकारी कोमल प्रकाशराव कांबळे, तालुका कृषी कार्यालय अर्धापूर यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई सरकार मायबाप देईल हीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. DSP news live Nanded जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम.
मी पत्रकार गंगाधर संजय कदम, DSP news live, Nanded जिल्हा प्रतिनिधी. सध्या मी आलेला आहे अर्धापूर तालुक्यातील सावरगाव येथे. रात्रीच्या म्हणजे वादळी वाऱ्यानं केळीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता हे केळीचे झाडं, लाखोचं नुकसान आज या वाऱ्यानं यानं झालेलं आहे. तरी आता मी साक्षात इथं प्लॉटवर आहे. आपण पाहू शकता की एवढं मोठं नुकसान झालेलं आहे की लहानपणापासून या शेतकऱ्यांनी झाडं लहान लेकरासारखे मोठे केलेले आहेत आणि एका झटक्यामध्ये रात्रीच्या वाऱ्यानं पूर्ण नुकसान झाले आहे. तर आपण पाहू शकतो शेतकऱ्याचं मनोगत सुद्धा आपण घेणार आहोत. तर हे नुकसान झालेलं आहे, तर तुमचं थोडक्यात परिचय द्या.
माझं नाव युवराज शंकर आबादार, राहणार सावरगाव.
तर तुमची केळी किती होती?
1740.
1700 बूड आहे. आणि याला खर्च आतापर्यंत कितीपर्यंत, किती याच्यापर्यंत केलेला आहे तुम्ही?
याचा खर्च 1,30,000 रुपये खर्च झाला आता.
आतापर्यंत एवढा खर्च झालेला आहे. आणि किती एकरमध्ये लावलेली आहे तुम्ही ही पूर्ण केळी?
1 एकर.
1 एकरमध्ये लावलेली आहे. आणि पहा आपण बघतो किती मोठ्या प्रमाणावर यांचं नुकसान झालेलं आहे. तर तुमचं म्हणणं काय आहे की तुमचं म्हणणं थोडक्यात मांडा. तुमचं म्हणणं काय?
म्हणणं काय काय ते काहीतरी शासनानं आमच्याकडे पाहू, समजा हे इतकी नुकसान झाली, काहीतरी थोडीफार मदत द्यावं.
नक्की नक्की नक्की. आपण पाहू शकता या शेतकऱ्याचं म्हणणं आहे की बा एवढं मोठं नुकसान झाले तर शासनानं काही ना काहीतरी आर्थिक मदत यांना दिलेली पाहिजे. तर अशा प्रकारचे आपण इथं फील्डवर येऊन व्हिजिट दिलेली आहे, आपण पाहतो. आणि हे याची पाठपुरावा करण्यासाठी आपण या ठिकाणी मी कृषी सहाय्यकला स्वतः फोन केला होता, त्यांना पण ही पूर्ण व्हिडिओ शूटिंग फोटो आम्ही पाठवत आहोत. Gangadhar Kadam, DSP news live, Nanded जिल्हा प्रतिनिधी.